नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपल्या Borde's Career Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, S B I probationary ऑफिसरचं notification जे आहे ते आउट झालेलं आहे आणि स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या नोटिफिकेशनबद्दल म्हणजे जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. ही जी जाहिरात आहे मित्रांनो, ही पाचशे एक्केचाळीस जागांसाठीची जाहिरात आहे. याला पात्रता काय आहे, सुवर्णसंधी ही आहे असं मी या थंबनेल बनवताना इथं असं का लिहिलेलं आहे, त्याच्यानंतर अर्ज करताना काय काय काळजी घ्यायची आहे, याचा पॅटर्न कसा असणार आहे, या सगळ्यांचं डिस्कशन या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. Borde's Career Academyच्या यूट्यूब चॅनलला आपण जर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी सगळ्या जाहिराती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पी डी एफ जे आहे हे ऑफिशियल वेबसाईटला Borde's Career Academyच्या पण आहे आणि सोबत इथे जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची Borde's Career Academyची, तिथे पण मित्रांनो हे तुम्हाला जे आहे याचं पी डी एफ बघायला मिळेल. बघूयात मित्रांनो याची संपूर्ण माहिती या जाहिरातीबद्दलची. स्टेट बँक ऑफ इंडियाची ही जी प्रोबेशनरी ऑफिसरची जी जाहिरात आलेली आहे आणि याच्यासाठीची जी नवीन बॅच जी आहे ऑफलाईन बॅच Borde's Career Academyची ऑनलाईन बॅच ही चार जुलैपासून सुरू होते आहे. याच्यासाठी ही सगळी टीम जी आहे, Vishal sir, Gaikwad sir, Chavan ma'am, Anil Dabhade, Kailash Bharkad, Vaishali ma'am, सोबत प्रशांत अवसरमल सर आणि स्वतः मी तुमच्यासोबत असणार आहे. चार जुलै दोन हजार पंचवीस पासून ही बॅच मित्रांनो S B I P O special S B I P O साठीची बॅच सुरू होते आहे. डिटेल माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर जे आहेत तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि संपूर्ण माहिती याची तुम्हाला मिळवायला सोपं जाईल. बघूयात मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाची ही जाहिरात जी आहे, महत्त्वाचे सगळे पॉइंट्स आपण कव्हर करणार आहोत जे जे आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, स्टार्ट झाले मित्रांनो ऑनलाईन ॲप्लिकेशनला चोवीस तारखेपासून ही सुरुवात झालेली आहे. चोवीस काय तर चोवीस जूनपासनं याच्या ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आहे. चौदा जुलै ही त्याची लास्ट डेट मित्रांनो आहे. पुढे आपण डिटेल थोडंसं बघणारच आहोत. बघा, महत्वाचे जे पॉइंट्स आहेत ते आपण बघूया. भरपूर मोठं हे नोटिफिकेशन आहे. पेमेंट जे आहे हे ऑनलाईन मोडमध्ये तुम्हाला करायचं आहे नेहमीप्रमाणे. इकडे ही ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्हाला हे अप्लाय जे आहे ते करायचं आहे.
त्याच्या सुरुवातीला सगळे ना महत्वाचे जे इन्स्ट्रक्शन्स आहेत ते देऊन टाकलेले आहेत कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी आणि बाकीचे सगळे इम्पॉर्टन्स जे पॉईंट्स आहेत बघूया मित्रांनो. हे ज्या five hundred and forty one vacancies आहेत या कॅटेगरी निहाय कशा आहेत त्या बघूया. एस सी साठी जे आहेत या सेवन्टी फाईव्ह वॅकन्सीज आहेत, S T thirty seven, O B C one thirty five, E W S पन्नास, अनरिझर्व म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी दोनशे तीन. अशा रेग्युलर ज्या वॅकन्सीज आहेत त्या पाचशे म्हणजे फाईव्ह हंड्रेड आहेत. आणि बॅकलॉग आहे मित्रांनो तो आहे एस सी कॅटेगरीचा पाच जागा, एस टी थर्टी सिक्स, अशा या एक्केचाळीस जागा आहेत बॅकलॉगच्या. ठीक आहे, अशा या सगळ्या मिळून फाईव्ह फॉर्टी वन इतक्या वॅकन्सीज मित्रांनो या प्रोबेशनरी ऑफिसरचं या ज्या आहेत या ऑफिशियली डिक्लेअर्ड हे नोटिफिकेशन आहे आणि पाचशे एक्केचाळीस जागा आहे. महत्वाच्या तारखा बघूयात मित्रांनो. ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आहे. मी आताच तुम्हाला सांगितलं की चोवीस जून पासनं सुरुवात झाली आहे आणि चौदा जुलै दोन हजार पंचवीस ही त्याची लास्ट डेट मित्रांनो असणार आहे. सोबत फेज वन जी आहे म्हणजे जी प्रिलिमिनरी एक्झाम आहे ही ऑगस्ट किंवा सप्टेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये, म्हणजे ऑगस्टची मिड किंवा लास्ट वीक किंवा सप्टेंबरचा फर्स्ट वीक अशी ही प्रिलिमिनरीची एक्झाम मित्रांनो जी आहे, सॉरी हा प्रिलिमिनरीची जी एक्झाम आहे ती ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये मित्रांनो तुम्हाला बघायला मिळेल किंवा सेकंड वीकमध्ये. आणि याचा जो रिझल्ट आहे तो ऑगस्ट लास्ट किंवा सप्टेंबरचा सेकंड वीक अशा पद्धतीनं त्याचा रिझल्ट डिक्लेअर होईल. फेज टू ऑनलाईन एक्झाम ही मित्रांनो बघा सप्टेंबर किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये किंवा सप्टेंबरच्या लास्ट वीकमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. रिझल्ट जो आहे तो याचा ऑक्टोबर ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह. त्याच्यानंतर मित्रांनो फे फेज थ्री जी आहे, तुम्ही जेव्हा फेज टू म्हणजे मेन्स क्लिअर कराल तेव्हा तुम्हाला सायकोमॅट्रिक टेस्टला मित्रांनो सामोरं जायचं आहे. ही टेस्ट ऑक्टोबर एंड किंवा नोव्हेंबर फर्स्ट वीकमध्ये होईल आणि इंटरव्ह्यू आणि ग्रुप डिस्कशन हे नोव्हेंबरच्या सेकंड किंवा लास्ट वीकमध्ये मित्रांनो तुम्हाला बघायला मिळेल. ऑक्टोबर लास्ट किंवा नोव्हेंबर सेकंड किंवा लास्ट वीकमध्ये बघायला मिळेल. ठीक आहे, फायनल जो रिझल्ट आहे तो मात्र डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे at the end of twenty twenty five या इयर्सच्या शेवटी म्हणजे डिसेंबरच्या सेकंड किंवा लास्ट वीकमध्ये संपूर्ण रिझल्ट जो आहे फायनल रिझल्ट हा डिक्लेअर्ड होईल आणि मित्रांनो तुम्हाला नेमकं तुमचं सिलेक्शन झालंय का हे कळायला हे कळेल त्यावेळेस. ठीक आहे, पुढे जाऊया.
एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघूयात. एज काय असावं लागणार आहे? तो वय वय किती आहे मित्रांनो? तो एक चार दोन हजार पंचवीस पर्यंतच काउंट होणार आहे. चार म्हणजे एप्रिल, एक चार दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत, या डेट पर्यंत मिनिमम एकवीस आणि मॅक्झिमम तीस वर्ष जे आहे ते अनरिझर्व म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी. कधीपर्यंत आहे? एक एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत काउंट होणार आहे. मिनिमम एकवीस, मॅक्झिमम तीस वर्ष. S C S T candidate जे आहेत ते ॲज युजल जे एज रिलॅक्सेशन आहे ते आहेतच आहे. एस सी एस टी पाच वर्ष, ओबीसी तीन वर्ष, पी डब्ल्यू बी डी दहा वर्ष, ओबीसी एस टी अशा पद्धतीचे सगळं रिझर्वेशन जे आहे एज रिलॅक्सेशन असणार आहे. बघा, समजून घ्या, एक एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत काउंट होणार आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन कुठली डिग्री मित्रांनो याला चालेल आणि डिग्री तुमची कंप्लीट असली पाहिजे तीस नऊ दोन हजार पंचवीसच्या आधी, म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत तुमच्या डिग्रीचा रिझल्ट, तुमचा फायनल रिझल्ट हा लागलेला असला पाहिजे आणि डिग्री सर्टिफिकेट तुमच्याकडं असलं पाहिजे. तीस नोव्हेंबर तीस सप्टेंबरच्या नंतर, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या नंतर जर तुमचा रिझल्ट लागणार असेल किंवा लागेल तर मग मात्र तुम्ही याला एलिजिबल ठरणार नाहीत. हे इथं तुम्ही अतिशय स्पष्ट समजून घ्यायचं आहे. ठीक आहे. सो आता इथे जे आहे, जे फायनल इयरचे जे कॅन्डिडेट आहेत हे आपलं अप्लाय करू शकतात. हं फायनल इयरचे जे कॅन्डिडेट आहे याला अप्लाय करू शकतात, पण पुन्हा अट तीच आहे की तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिझल्ट हा तुमचा आला पाहिजे, तुमच्या हातात ते डॉक्युमेंट, डिग्री सर्टिफिकेट आले पाहिजे. ठीक आहे. रिझर्वेशनच्या बद्दलचं सगळं इन्फॉर्मेशन इकडे मित्रांनो दिलेलं आहे, ते सगळं तुम्ही वाचून घ्यायचं आहे. सगळं नोटिफिकेशन इकडे कॅटेगरी कोड दिलेले आहेत. ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना याचा उपयोग तुम्हाला मित्रांनो होणार आहे. ठीक आहे. युजिंग स्क्रायबर बद्दलचं इन्फॉर्मेशन आहे इकडे. आता बघूयात सिलेक्शन प्रोसिजर जे म्हणजे एक्झामचा पॅटर्न कसा असेल. तीन फेजमध्ये एक्झाम मित्रांनो ही होणार आहे. आधीच मी तुम्हाला सांगितलं की आधी phase one preliminary exam, मग mains exam, phase two psychometric test आहे आणि नंतर इंटरव्ह्यू आणि ग्रुप डिस्कशन आहे. त्यातलं जी प्रिलिमिनरी एक्झाम आहे त्याच्यामध्ये तीन सेक्शन मित्रांनो सब्जेक्ट असणार आहे. सीबीटी टेस्ट आहे, कम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहे नेहमीप्रमाणे. इंग्लिश फॉर्टी क्वेश्चन आहेत, क्वांट थर्टी क्वेश्चन आहे आणि रिझनिंग थर्टी क्वेश्चन आहे. म्हणजे इंग्लिश चाळीस, मॅथ्स तीस, रिझनिंग तीस असे शंभर प्रश्न आहेत आणि शंभर मार्क आहेत. प्रत्येकाला वीस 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 असे सेपरेट टाइम अलाउड केलेला आहे. ठीक आहे. हा आहे तुमचं प्रिलिमिनरीचा हा पॅटर्न आहे, एक्झाम पॅटर्न आहे मित्रांनो. हे तीन सेक्शन आहे. आता या तिन्हीमध्ये पण जे आहे ना, there will be no sectional cut off of preliminary examination.
याच्यामध्ये कुठलाही सेक्शनल कट ऑफ नाही आहे, है ना? इकडे कुठलाही सेक्शनल कट ऑफ मित्रांनो नाही आहे. Category wise merit list will be drawn on the basis of aggregate marks secured in the preliminary examination आणि shortlisted for the main examination. हे तुम्हाला इथे लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे कट ऑफ नाही आहे प्रिलिमिनरी एक्झामला. सेक्शनल कट ऑफ, मेरिटनुसार कॅटेगरी निहाय मेरिट चेक केल्या जाईल आणि तुम्ही शॉर्टलिस्ट व्हाल मेन्स एक्झामसाठी. आता प्रिलिमिनरी क्लिअर झाल्यानंतर जी फेज टू आहे, मेन्स एक्झाम आहे, याच्यामध्ये चार सब्जेक्ट तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यामध्ये पहिला जो आहे तो रेझनिंग आणि काही क्वेश्चन कम्प्युटरचे. चाळीस प्रश्न असतील, सिक्स्टी मार्क्स आहेत, पन्नास मिनिटं याला सेपरेट आहे. त्यानंतर data analysis and interpretation, thirty question आहेत, सिक्स्टी मार्क्स आहेत, फॉर्टी फाईव्ह मिनिट आहे. जनरल अवेअरनेस, ज्याच्यामध्ये इन्क्लूड इकॉनॉमी आणि बँकिंग नॉलेज आहे, इकडे सिक्स्टी क्वेश्चन आहेत, सिक्स्टी मार्क्स आहेत, फॉर्टी फाईव्ह मिनिट आहे. English language forty question, twenty marks आहेत आणि फॉर्टी मिनिट आहे. असे तब्बल टू हंड्रेड मार्काचा हा फेज टू असणार आहे. वन सेव्हन्टी इतके क्वेश्चन्स आहेत. सगळे मिळून टाइम थ्री आवर्स आहे, पण सगळ्या टायमिंगचा आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. सेपरेट टाइम अलाउड केलेला आहे, त्यावेळेतच तुम्हाला ते अटेम्प्ट करावं लागणार आहे. डिस्क्रिप्टिव्ह पेपर आहे, email, report, situation analysis आणि प्रेसिस रायटिंग त्याच्यात असेल. हे क्वेश्चन तीन आहेत, पन्नास मार्क त्याला आहेत, तीस मिनिटं सेपरेट अलाउड केलेले आहेत आणि असे सगळे मिळून ग्रँड टोटल जे आहे ते टू फिफ्टी मार्काचे असणार आहे. डिस्क्रिप्टिव्ह पेपर ऍड झालेले आहे मित्रांनो त्याच्यात. आता sectional cut off of main exam आहे का? तर each candidate will be will have to score minimum score in in each test. मेन्समध्ये प्रत्येकामध्ये तुम्हाला मिनिमम स्कोर करावा लागणार आहे. त्याच्यामध्ये चारही section, first, second, third, fourth आणि डिस्क्रिप्टिव्ह मध्ये सुद्धा. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर ऑफ वॅकन्सीज आणि सेक्शनल कट ऑफ याच्यावर डिसाईड होईल तुम्ही शॉर्टलिस्ट होतायत का इंटरव्ह्यूसाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, मिनिमम ॲग्रिगेट क्वालिफाईंग स्कोअर किती असेल ते आपण बघूयात मित्रांनो. Category wise merit list will be drawn on the basis of aggregate marks score in main examination. Candidate numbering up to three times approximately of the category wise vacancies will be shortlisted for phase three from the top of the category wise merit list, subject to candidate scoring the minimum aggregate qualifying score as decided by the bank. जितक्या वॅकन्सीज आहेत कॅटेगरीने आहे त्याच्या थ्री टाइम्स, म्हणजे काय, वन is to three कॅटेगरीने आहे, जितक्या जागा असतील एकास तीन, वन is to three याप्रमाणे शॉर्टलिस्ट होणार आहे कॅन्डिडेट. बँक डिसाईड करेल, त्याचा एक सेक्शनल कट ऑफ असेल, क्वालिफाईंग स्कोर, आणि तुम्ही शॉर्टलिस्ट व्हाल या इंटरव्ह्यूसाठी. ठीक आहे. रॉंग आन्सर आहेत का? तर आहे. There will be penalty for wrong answer mark in the objective test. त्याच्यामध्ये जे आहे one four point two five इतकं निगेटिव्ह मार्किंग मित्रांनो असणार आहे. ठीक आहे. फेज थ्री मग तुम्ही शॉर्टलिस्ट झाला मेन्समधनं तर फेज थ्री मध्ये तुम्ही सायकोमॅट्रिक टेस्ट आहे, ग्रुप एक्सरसाइज म्हणजे ग्रुप डिस्कशन आहे आणि पर्सनल इंटरव्ह्यू आहे. या सगळ्यांसाठी जे आहे ते तुम्हाला मार्क्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये ग्रुप डिस्कशनसाठी ट्वेंटी मार्क्स आहेत, इंटरव्ह्यूला थर्टी आहेत, असे दोघांचे मिळून फिफ्टी मार्क्स आहेत. ठीक आहे. पुढे जाऊयात, पुढे बघूया. आता मेन एक्झामिनेशन आणि टोटल मार्क्स किती असणार आहे, म्हणजे इकडे जे तुम्ही बघाल की नॉर्मलायझेशन होणार आहे मित्रांनो, कारण नंबर ऑफ शिफ्टमध्ये एक्झाम ही असेल. तुम्ही हे इथं व्यवस्थित समजून घ्या घेणं आवश्यक आहे. नॉर्मलायझेशन होईल का? तो होईल, कारण नंबर ऑफ शिफ्ट या असणार आहेत जास्त. मॅक्झिमम मार्क्स आणि नॉर्मलाइज मार्क्स आपण बघूयात. Main examination, written test, objective and descriptive दोन्ही मिळून दोनशे पन्नास मार्क आहेत. ठीक आहे. म्हणजे फेज टू आणि फेज टू मध्ये डिस्क्रिप्टिव्ह पण आहे ना पन्नास मार्काचं, असं दोनशे पन्नास टू फिफ्टी मार्क्स आहेत आणि इंटरव्ह्यू आणि ग्रुप डिस्कशन जे आहे त्याला फिफ्टी मार्क्स आहेत. असे सगळ्यांचे मिळून थ्री हंड्रेड मार्क्स आहेत. नॉर्मलायझेशन मार्क्स जे आहेत हे मेन्स एक्झाम जी फेज टू आणि डिस्क्रिप्टिव्ह सेव्हन्टी फाईव्ह मार्क्स आहेत आणि ग्रुप डिस्कशन आणि इंटरव्ह्यू ट्वेंटी फाईव्ह मार्क्स आहेत, असे दोघांचे मिळून हंड्रेड मार्क्स आहेत. ठीक आहे, लक्षात घ्या. The final merit list is after aggregating out of hundred. Converted marks of phase two and phase three. Selection will be made from the top merit rank candidate in each category. Normalization बद्दलच आहे. मग रिझल्ट मित्रांनो कधी पब्लिश होईल, तर मी तुम्हाला सांगितलं की फायनल रिझल्ट जो आहे तो डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे वर्षाच्या शेवटी डिक्लेअर झालेला असेल. ठीक आहे. एक्झामिनेशन सेंटर कोणतं असणार आहे? एकदा सेंटर चूज केलं तर ते एक्झामिनेशन सेंटर चेंज करता येतं का? तर अजिबात नाही. एकदा तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना जे एक्झामिनेशन सेंटर चूज कराल, निवडाल, तेच फायनल गृहीत धरल्या जाणार आहे. ठीक आहे. कॉल लेटर कधी येणार वगैरे सगळी याची माहिती इकडे दिलेली आहे. आता सॅलरी जी आहे ती किती असणार आहे? तर सॅलरी मित्रांनो minimum twenty point forty three lakhs per annum, म्हणजे वर्षाची सॅलरी वीस लाख इतकी पेक्षा जास्त इतकी सॅलरी मित्रांनो असणार आहे. त्याच्यामध्ये including D A, H R A, C C A, P F सगळं आलं याच्यामध्ये. इकडे बेसिक पे जो आहे तो forty eight thousand four hundred and eighty इतका आहे. ठीक आहे.
जॉईनिंग लेटर, ट्रेनिंग आणि हे सगळ्याबद्दल ॲप्लिकेशन फीस किती असेल हे महत्त्वाचा विषय आहे. ॲप्लिकेशन फीस बघूयात मित्रांनो, ॲप्लिकेशन फीस किती आहे तर सेवन हंड्रेड अँड फिफ्टी, सातशे पन्नास रुपये, सेवन फिफ्टी ही unreserved E W S O B C candidate जी आहे यांच्यासाठी ॲप्लिकेशन फीस आहे seven fifty and nil for S C S T P W B D candidate. ठीक आहे, एस सी एस टी आणि पी डब्ल्यू बी डी कॅन्डिडेटला फीस नाही आहे. त्याच्यानंतर ओपन कॅटेगरी, ओबीसी कॅटेगरी आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी मात्र सेवन हंड्रेड अँड फिफ्टी म्हणजे सातशे पन्नास रुपये इतकी फीस असेल आणि ॲप्लिकेशन फीस एकदा पेड केली तर पुन्हा ती रिटर्न केल्या जाणार नाही. आता नंबर ऑफ चान्सेस आहेत का यू पी एस सीच्या धर्तीवर? यू पी एस सी एक्झाममध्ये जसे कॅटेगरी निहाय किंवा अटेम्प्ट्स असतात कॅटेगरी निहाय है ना, म्हणजे ओपन कॅटेगरीचे किती वगैरे ते असे इकडे आहेत का? तर हो, नंबर ऑफ अटेम्प्ट्स मात्र चान्सेस इथे काउंट होणार आहे. अनरिझर्व कॅटेगरी म्हणजे open category E W S चे जे अटेम्प्ट्स आहे देऊ शकणार आहेत किंवा चान्सेस आहेत ते आहेत चार, फोर. आणि अनरिझर्व मध्ये P W B D, E W S मध्ये P W B D, O B C, O B C, P W B D इकडे सेवन नंबर ऑफ चान्सेस म्हणजे सात वेळेस तुम्ही एक्झाम देऊ शकाल. एस सी एस टी जे कॅन्डिडेट आहेत त्या कॅटेगरीचे कॅन्डिडेट्स, एस सी एस टी कॅटेगरीमध्ये येणाऱ्या कॅन्डिडेटला कसल्या प्रकारचं रिस्ट्रिक्शन नाही आहे, ते कितीही अटेम्प्ट्स कितीही चान्स ते घेऊ शकतात. ठीक आहे, पुढे जाऊयात मित्रांनो. मेन एक्झामिनेशन बद्दल how to apply, इकडे अप्लाय कसं करायचं आहे ते सांगितलेलं आहे. आणि मग नंतर मात्र मित्रांनो सगळा सिलेबस याच्यात दिलेला आहे आणि कॉल लेटर्स बद्दलचं इन्फॉर्मेशन, बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन होणार आहे at the time of reporting timing बद्दलचं सगळं इन्फॉर्मेशन, एक्झामच्या वेळेचं बायोमॅट्रिक टेस्ट याच्याबद्दलची सगळी माहिती याच्यात दिलेली आहे. आणि मला असं वाटतंय की आपण हे सगळे पॉईंट जे महत्त्वाचे आहेत एक्झामच्या दृष्टीने आणि काय म्हणता येईल ना त्याला की ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना जे महत्त्वाचं आहे ते इकडे आपण जे आहे ते सगळे बघितलेले आहेत. बाकी तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट मात्र तुम्हाला जरूर करायचा आहे. आणि Borde's Career Academy ऑफलाईन जी बॅच आहे एस बी आय या ऑफिसरसाठीची ही चार जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे, fourth July twenty twenty five पासून सुरू होत आहे. मित्रांनो, don't miss the opportunity, chance गमावू नका. एक जागा पाचशे एक्केचाळीस पैकी एक तुमची पक्की असेल, कारण Borde's Career Academyचा हा पंचवीस वर्षाचा प्रवास जिथं सिल्वर जुबली आम्ही साजरी करतोय, ही टीम सगळी तुमच्यासोबत असेल आणि एक जागा नक्की आम्ही तुम्हाला मिळवून देण्यासाठी मदत करू. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.